आजच्या डिजिटल युगात आधार कार्डशिवाय कोणतेही सरकारी किंवा खाजगी काम करणे जवळपास अशक्य आहे. त्यामुळे आधार कार्ड नेहमी सोबत ठेवावे लागते किंवा अनेक ठिकाणी त्याची छायाप्रत द्यावी लागते. पण आता लवकरच ही गरज संपणार आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने एक नवीन QR कोड आधारित ॲप आणण्याची तयारी केली आहे, ज्यामुळे तुम्हाला आधार कार्डच्या फोटोकॉपीऐवजी इलेक्ट्रॉनिक आधार कार्ड सहजपणे शेअर करता येईल. आधारासाठी घरबसल्या कामे करा. UIDAIच्या या नव्या ॲपमुळे लोकांची अनेक कामे सोपी होणार आहेत. तुमच्या माहितीसाठी, नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला आधार केंद्रात जाऊन बायोमेट्रिक तपशील सबमिट करणे किंवा पत्ता आणि इतर तपशील अपडेट करण्याची आवश्यकता राहणार नाही. UIDAIने एक नवीन प्रोटोकॉल तयार केला आहे, जो तुमचा पत्ता आणि इतर माहिती थेट जन्म प्रमाणपत्र, मॅट्रिक प्रमाणपत्र, driving licence, passport, PAN, PDS, शिधापत्रिका आणि मनरेगा डेटाबेसमधून घेईल. यामुळे लोकांचे काम तर सोपे होईलच, पण आधार मिळवण्यासाठी होणारा बनावट कागदपत्रांचा वापरही थांबेल. UIDAI वीज बिल डेटाबेसमध्येही प्रवेश मिळविण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्यामुळे आणखी सोय होईल. UIDAIचे मुख्य कार्यकारी अधिकारी भुवनेश कुमार यांनी TOIला दिलेल्या माहितीनुसार, एजन्सी एक नवीन ॲप विकसित करत असून सुमारे 2000 मशीन आता या नवीन टूलमध्ये हलवण्यात आल्या आहेत. घरबसल्या करा ही सर्व कामे. या नवीन सुविधेमुळे तुम्ही लवकरच घरबसल्या अनेक आधार संबंधित कामे करू शकाल, ज्यात बोटांचे ठसे, फिंगरप्रिंट्स आणि बुबुळ आयरिस देण्याव्यतिरिक्त इतर सर्व कामे समाविष्ट असतील. यात पत्ता अपडेट करणे, फोन नंबर बदलणे, नाव बदलणे आणि जन्मतारीख दुरुस्त करणे यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. QR कोडमुळे गैरवापर थांबणार, गोपनीयता जपणार. आधार कार्डचा गैरवापर रोखण्यासाठी QR कोडवर आधारित आधारचे मोबाईल टू मोबाईल किंवा ॲप टू ॲप हस्तांतरण करण्याची सुविधा खूप महत्त्वाची मानली जात आहे. याचा वापर हॉटेलमध्ये चेक इन करण्यापासून ते ट्रेनमध्ये ओळखपत्रापर्यंत अनेक कारणांसाठी केला जाईल. भुवनेश कुमार यांनी सांगितले की, यामुळे वापरकर्त्यांना त्यांच्या स्वतःच्या डेटावर अधिक नियंत्रण मिळेल आणि तो केवळ तुमच्या संमतीनेच शेअर केला जाऊ शकेल. मालमत्ता नोंदणीतही होणार उपयोग. एवढेच नाही तर मालमत्तेच्या नोंदणीच्या वेळी होणारी फसवणूक रोखण्यासाठी सब रजिस्ट्रार आणि आणि रजिस्ट्रार देखील या सुविधेचा वापर करू शकतील. UIDAI राज्य सरकारांमध्ये मालमत्ता नोंदणीसाठी येणाऱ्या लोकांची आधार वापरून पडताळणी करण्याबाबत जागरूकता निर्माण करत आहे, असे कुमार यांनी सांगितले. या नवीन सुविधेमुळे आधार संबंधित कामे अधिक सुरक्षित, सोपी आणि जलद होतील, ज्यामुळे नागरिकांचे जीवन आणखी सुखकर होईल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.